विठ्ठल, प्रभू रामचंद्र भगवान, पवनसुत हनुमान, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
सुतीक्ष्ण तप तेजस्वरासी श्रीराम पुसे स्वयं त्यासी, मज रहावया श्रमासी स्थान नेमेसी सांगावे.
असो सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता मावल्या लहानपोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. गुरुवर्य गुरुनाम भगवान बाबा, गुरुवर्य गुरुनाम माऊली दादा आणि भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्याही चरणाला प्रणिपात करून या ठिकाणी वेड्यावाकड्या शब्दात कथेचं अनुसंधान सांगण्याचा प्रयत्न करील. ज्यांनी परिपूर्ण अवस्थेची तपश्चर्या ज्यांच्याकडून घडली होती असे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र सुतीक्ष्ण ऋषीला प्रश्न करू लागले, महाराज हे ऋषीवर्या, आणि ज्या ठिकाणी कालक्रमण करायचं आहे, मला ज्या ठिकाणी स्थानपन्न व्हायचं आहे, असं तुम्ही योग्य ठिकाण, असं योग्य स्थळ तुम्ही मला दाखवावं, अशी सर्व चौकशी त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुतीक्ष्ण ऋषीला करू लागले.
शरभंगाची आज्ञा ऐसी, सुतीक्ष्ण सत्यवादी तापसी, स्थान नेमा पुसोनी त्यासी त्या श्रमासी बसावे.
ऐका महाराज, मला शरभंग ऋषीने अशी आज्ञा दिलेली आहे की सुतीक्ष्ण ऋषीच्या मुखातला निघलेला शब्द हा सत्यवाणी आहे, त्या ठिकाणी सत्य आहे, आणि म्हणून तुम्हाला योग्य मार्गदर्शन रामा हे सुतीक्ष्ण ऋषी करतील. आणि म्हणून त्यांच्या आज्ञेवरून महाराज मी तुमच्या समोर आलेलो आहे, तुमची भेट घेतलेली आहे, म्हणून मला अशी अपेक्षा आहे तुम्ही योग्य ठिकाण मला दाखवाल, ज्या ठिकाणी मला त्या ठिकाणी राहता येईल, हे कालक्रमण करता येईल सर्व काळातलं, असं प्रभू रामचंद्र सुतीक्ष्ण ऋषीला बोलतात.
ऐकता श्रीरामाचे वचन, ऋषी झाला सुख संपन्न. दिदले श्रीरामा लिंगन, सर्वांगी पूर्ण निवाला.
हे शब्द मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राचे सुतीक्ष्ण ऋषीने ऐकले. ऐकल्याच्या नंतर लक्षात आलं, नवे नवे अंतकरण उल्हासित झालं, आनंद प्राप्त झाला, थांबले नाही एवढ्यावरती, धावतच गेले. प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी प्रेम आलिंगन दिलं. का बघा, सुतीक्ष्ण ऋषींना हे शब्द ऐकल्याबरोबर एवढं अंतकरण उचंबळून आलं, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राला प्रेम आलिंगन दिलं. का खरं असणारं म्हणले त्या ठिकाणी काय झालं, माझं सार्थक झाली अशी वृत्ती मनाची चित्ताची झाली, प्रेम आलिंगन घडलं. पुढे काय झालं?
हरसे सांगे श्रीरामासे, दंडकारण्य निवासी ऋषी, पाहे आश्रमासी देखता तुम्हासी आल्हादा.
हो, आणि मग सुतीक्ष्ण ऋषीनं त्या ठिकाणी बोलण्यास सुरुवात केली. या दंडकारण्यामध्ये या ठिकाणी तुम्ही राहू शकतात, आश्रम निर्माण करू शकता, असे शब्द बोलल्याबरोबर प्रभू रामचंद्रालाही योग्य वाटलं. कारण ज्यांनी ठिकाण सांगितलं तशी समोर जर व्यक्ती भेटली ना, आपल्या जर इच्छेची पूर्तता झाली तर आनंद होतो माणसाला. तुम्ही काय करा, या महाराजाकडे जा, त्यांना तो प्रश्न विचारा, तुमचं सांत्वन त्या ठिकाणी होईल. आणि आपण गेल्याबरोबर त्यांनी आपल्या शंकेचं समाधान करावं, त्यावेळेस किती आनंद होतो. वा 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 महाराज, चांगलं योग्य ठिकाण दाखवलं बरं का. तसं इथपर्यंत येण्याचं विजयनी ज्यांनी योग्य ठिकाण दाखवलं का त्यांच्याही चरणावरती नतमस्तक होतो. कारण या ठिकाणी येऊन पुनीत झालो, पावन झालो किंवा या आनंदाचा स्वाद घ्यायला मिळू लागला, बरोबर आहे का? म्हणजे मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, त्यांची पण ते चालू जाता न पडे कोठे काही गुंता. म्हणून ही दर शनिवारची वारी, तुम्हा सर्वांचं दर्शन. माझ्यापेक्षा सुज्ञ मंडळी या ठिकाणी माझ्या समोर बसलेली आहे. वयव्रत आहात, तपव्रत आहात, ज्ञानव्रत आहात, अधिकार संपन्न आहेत. परंतु काय करावा, हा जेवी जेवी बा विठ्ठला आणि दही भात कानावाला, तुम्हा योग्य नाही देवा, परंतु गोड करुणी घ्यावा. तशी या ठिकाणी सेवा करण्याची बुद्धी हनुमानजी देतात. मी तर याच्या अगोदरही बोलून गेलोय. त्याच्यामुळे वेडेवाकडा शब्दामध्ये या ठिकाणी सेवा करत असताना कथेचं अनुसंधान असं आहे की बाबा प्रभू रामचंद्रालाही समाधान वाटलं.
जय जय आश्रमी तुम्हासी विश्रांती वाटेल अतिशयशी, त्याची निवास स्थानासी नेमते मी नेमिना.
सुतीक्ष्ण ऋषी बोलू लागले, प्रभू रामचंद्र, ज्या ठिकाणी तुम्हाला योग्य वाटेल, ज्या ठिकाणी प्रसन्न वाटेल, अशा ठिकाणी तुम्ही राहू शकता, तुम्ही वस्ती करू शकता, ते ठिकाण मी तुम्हाला प्राप्त करून देईल, तुम्हाला राहण्यासाठी ती योग्य जागा करून देईल, असं सुतीक्ष्ण ऋषी आणि प्रभू रामचंद्राला बोलू लागले.
वाचक शोभाताई चारदरीकर.